आणि तुमचं काय होतं?
आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावर वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं तिथं. कायच बंधारण फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार नाही काय नाही.
अहो
जी नोटीस आली त्या
उगं वार्ता पसरू
नाही पण
नोटीसमध्ये
नका काही, काही
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर
काय उल्लेख आहे?
वार्ता पसरू नका.
तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम्हाला प्रॉब्लेम नाही शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
मग अरे शिष्टमंडळ नाही आहे ते अधिकारी आहे ते एक दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आलेत.
पाटील.
हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
अहो पण मग तिथं अंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही. त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, ते समाजाला म्हणलं पाहिजे अडून नाही केलं असं नाही दादा.
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमच्या
मनोज दादा आगे बढ़ो.
थांबा तुम्ही, थांबा रे. तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून. तुम्ही पहिल्या दिवसापासून बोलताय.
पत्रकारांनी शंका घेण्याचं कारण नाही. मराठी समाज दादांवर
अरे मला, अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मी बोलतो, एकच minute,
पाटील साहेब, तुम्हाला शिष्टमंडळाने काय माहिती दिली?
हा, काय
please please please
काय माहिती दिली?
माहिती दिली ते सांगा.
please, एक मिनिट,
शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बस. ते तुमचे 2 दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतो ना.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
अहो
अरे ऐका हो, तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
अहो तो 2 मिनिटं.
ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं, मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणते बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं? ते म्हणते त्या पोरात नाही येत.
नाही, काय चर्चा काय झाली? चर्चा काय झाली?
पाटील साहेब, नेमकी चर्चा काय झाली?
चर्चा काहीच नाही. ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे.